नाशिक जिल्ह्यामधून 2 वर्षाकरिता तडीपार व्यक्ती जेरबंद, गुन्हे शाखा युनिट 2ची कारवाई. दिनांक 23/2/2025 रोजी पोलीस अंमलदार तेजस मते व सोबतचे पोलीस हवालदार मनोज परदेशी, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, महेश खांडबाले असे सातपूर हद्दीत पाहिजे फरार तडीपार आरोपी यांची माहितीकडून सातपूर हद्दीत शोध घेत असताना पोलीस अंमलदार तेजस मते व पोलीस अंमलदार महेश खांडबाले यांना बातमी मिळाली की तडीपार गुन्हेगार नामे अजय तुकाराम घुले हा सातपूर गाव खोका मार्केट नाशिक या ठिकाणी 2 वर्षासाठी नाशिक जिल्ह्यातून तडीपार असूनही सातपूर शहरातच वावरत असून उभा आहे. सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट 2 यांना देऊन त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केल्याने नाशिक शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतून 2 वर्षाकरिता हद्दपार केलेला इसाम नामे अजय तुकाराम घुले हा सातपूर गाव खोका मार्केट नाशिक येथे सापळा रचून त्यास ताब्यात घेऊन विचारपूस करता त्याने त्याचे नाव अजय तुकाराम घुले, वय 30, राहणार संतोषी माता झोपडपट्टी, सातपूर, नाशिक असे सांगितले असता त्यास सातपूर पोलीस ठाणे येथे हजर करून सदर आरोपीच्या विरोधात सातपूर पोलीस स्टेशन येथे पोलीस अंमलदार तेजस मते यांनी फिर्याद घेऊन मपोका कलम 142 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. तसेच अशा प्रकारचे अजूनही कोणी तडीपार नाशिक शहरात फिरत असल्यास पोलिसांशी संपर्क करावा असे आवाहन नाशिक शहर पोलिसांकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.